उद्याचा दिवस असेल किंवा नसेल, असेल की का नसेल, मग मी असं का म्हणालो? मी हिंदी सिनेमाचं नाव मराठीत सांगितलं कल हो ना हो, पण हा तर 2003 मध्ये प्रदर्शित झालेला चित्रपट, मग त्याच्याबद्दल मी आज का बोलतोय? कारण मी तो सिनेमा इतक्यात पाहिला. तुम्ही जर हा सिनेमा याआधी पाहिला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. मला तर हा सिनेमा आवडला. पण मग आता या सिनेमाविषयी चॅनलवर बोलायचं काय कारण? तर कारण या सिनेमाच्या नावातच आहे, कल हो ना हो. सोपा अर्थ म्हणजे उद्याचा दिवस असेल किंवा नसेल, आत्ताचा क्षण उत्तम जगा. म्हणजे उद्याचा दिवस असणार अशी आशा आहेच हो, पण उद्याचं कसं होईल या चिंतेत आजचा दिवस जगायचं राहून जातं. म्हणून आजचा दिवस उत्तम जगायचा ही या नावामागची प्रेरणा मला तरी दिसली. आपलं चॅनल प्रेरणादायी आणि सकारात्मक व्हिडिओज बनवतं, त्यामुळे या चित्रपटातून आपण ज्या 5 प्रेरणादायी गोष्टी घेऊ शकतो त्याविषयी आपण बोलणार आहोत. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे, मग आयुष्य सुंदर होतं. ही या व्हिडिओची कन्सेप्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये आयुष्य सुंदर आहे असं नक्की लिहा. तर जाणून घेऊ कल हो ना हो या सिनेमातून घेण्यासारख्या 5 प्रेरणादायी गोष्टी. 1, हसायला शिकणे. मुळात हा चित्रपट म्हणजे एक छानशी प्रेमकथा आहे. ती काय कथा आहे हे चित्रपट बघताना कळतच, पण या सिनेमामधली नायिका म्हणजेच हिरोईन ही नैना नावाची एकदम शहाणी मुलगी. तिच्या कुटुंबात असलेल्या कलहांमुळे ही मुलगी हसणं जवळजवळ विसरून गेलेली असते. तिच्या आयुष्यात अमन नावाचा मुलगा अर्थात अभिनेता शाहरुख खान येतो. खरं तर तो तिला खूप त्रास देत असतो, पण काही जणांचा त्रास हवा हवासा वाटतो, नाही का? नैनाचं अमनच्या बाबतीत तसंच घडतं. तिच्या आयुष्यामधून हरवलेलं हसू अमन परत आणतो. बघा ना, आयुष्यात तक्रार करण्यासाठी हजार कारणं असतात, हसण्यासाठी केवळ एक कारण सुद्धा पुरतं. आपल्याला ते शोधता आलं पाहिजे. क्रमांक 2, आयुष्यातील धक्के पचवणे. कोणाचंच आयुष्य सोपं नसतं, पण म्हणून माणूस आयुष्य जगणं सोडून देत नाही. या सिनेमातील 3 प्रमुख पात्रांना सुद्धा वेगवेगळ्या परिस्थितीतून आणि मनाच्या निरनिराळ्या अवस्थांमधून जावं लागतं. ही 3 पात्र म्हणजे नैना अर्थात प्रीती झिंटा, रोहित म्हणजे सैफ अली खान आणि अमन अर्थात शाहरुख खान. या सिनेमातून घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मनासारखं घडलं नाही म्हणून कोणीच निराशेच्या गर्तेत बुडून जात नाही. निराशा येणं हे माणूस असण्याचंच लक्षण आहे, पण म्हणून नैराश्याला कवटाळून राहायचं नाही. मग नैराश्यच कंटाळून निघून जातं, गेलेलं हसू परत येतं. क्रमांक 3, जगात भरपूर प्रेम आहे, आपल्याला शोधता आलं पाहिजे. नैनाची नव्याने आपल्या आयुष्यात आलेल्या अमनवर प्रीती जडते, पण अमनचं एक सिक्रेट असल्यामुळे तो नैनाशी लग्न करू शकत नसतो. मात्र नैनाच्या बेस्ट फ्रेंडचं अर्थात रोहितचं नैनावर खूप प्रेम असतं. मग ज्या व्यक्तीला आपण मनापासून आवडतो त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून कधीच दूर लोटू नका असा संदेश या सिनेमातून मिळतो. नैनाचा प्रेमावरचा विश्वास टिकून राहण्यासाठी, तिचं आणि रोहितचं प्रेम जुळवण्यासाठी अमन मदत करतो.
आपल्याला प्रेम मिळालं नाही म्हणून काय झालं, दुसऱ्याला ते देता आलं पाहिजे, असा उदार विचार विरळच असतो. पण या सिनेमातला नायक तसा विचार करताना आपल्याला दिसतो. म्हणजे चांगली माणसं असतात. याला जोडून येते सिनेमातून घेण्यासारखी पुढची प्रेरणा. क्रमांक 4, चांगुलपणावर विश्वास ठेवणे. जग वाईट आहे, माणसं चांगली नाहीत, हे रोज वाचायला मिळतं, ऐकायला मिळतं, बघायला सुद्धा मिळतं. पण जशी वाईट माणसं आहेत तशी चांगली माणसं सुद्धा या जगात आहेत. ही चांगली माणसं आहेत म्हणूनच तर या सृष्टीचा समतोल टिकून आहे. अशी माणसं द्वेष करत नाहीत तर प्रेम करायला शिकवतात. अनेकदा प्रेमाचा अभाव असेल तर माणूस आयुष्य जगत नाही, ते ओढत राहतो. त्यामुळे भरपूर प्रेम करा. आणि क्रमांक 5, प्रत्येक क्षण जगणे. म्हटलं तर आयुष्य खूप आहे, म्हटलं तर आयुष्य खूप थोडं आहे. मग हे जितकं आहे तितकं छान जगावं, कारण माणूस आयुष्यातील कितीतरी वेळ त्याच्या भूतकाळात घालवतो किंवा भविष्याच्या चिंतेत घालवतो. या नादात आत्ताचा क्षण कधी निघून गेला हे कळत सुद्धा नाही. आत्ताचा क्षण कधीच परत येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण आनंदाने जगायचा. तर या होत्या कल हो ना हो या सिनेमातून घेण्यासारख्या 5 प्रेरणादायी गोष्टी. हा व्हिडिओ त्यांना शेअर करा जे हसत नाहीत, सतत कुरकुर करत राहतात. त्रास सगळ्यांनाच आहेत, या त्रासातही हसता आलं पाहिजे, आयुष्याचं गाणं करता आलं पाहिजे.